नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. गुन्ह्याची व्याप्ती मोठी, 300 कोटी कोणत्या अकाउंटला गेले? हा गुन्हेगारी स्वरूपाचा कट, सरकारी वकिलांचा कोर्टात युक्तिवाद. पुण्याच्या मुंढवा येथील जमीन व्यवहार प्रकरणी शीतल तेजवानी हिला आज न्यायालयात दाखल करण्यात आलेलं आहे. यावेळी न्यायालयात दोन्ही बाजूंनी जोरदार युक्तिवाद पार पडला. पुणे मुंढवा येथील जमीन गैरव्यवहाराशी संबंधित प्रकरणात शीतल तेजवानीला काल पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने अटक केली आहे. अटक केल्यानंतर आज 3:30 वाजता शीतल तेजवानी हिला पुणे सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. तेजवानीच्या वकिलांनी पुणे कोर्टात जामीन मिळवण्यासाठी जोरदार युक्तिवाद केला आहे, तर याउलट सरकारी पक्षाच्या वकिलांकडून तिच्या जामिनासाठी कडाडून विरोध केला आहे. अखेर दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर न्यायालयाने शीतल तेजवानीला 11 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान कोर्टात नेमकं काय काय घडलं याबाबतचा सविस्तर. शीतल तेजवानीने 2006 ते 2008 या कालावधीत कोणतेही अधिकार नसताना मुंढवा भागातील 40 एकर जागेचे महार वतनदारांकडून कुलमुखत्यारपत्र घेतले. सदर जमीन शासनाच्या मालकीची असताना तेजवानीचे सदर जमीन महार वतनदारांची असल्याचा दावा केला. त्यासाठी खोटी कागदपत्रे जोडली होती, असा युक्तिवाद तपास अधिकाऱ्यांनी केला. 2013मध्ये तेजवानीचा दावा तत्कालीन महसूल मंत्र्यांनी फेटाळून लावला होता. त्यानंतर उच्च न्यायालयात तेजवानीने धाव घेतली होती, मात्र न्यायालयाने तो दावा फेटाळला होता. तेजवानीने या जमिनीसाठी सारा कर भरण्याचा कोणताही अधिकार नसताना फक्त 11,000 रुपयांचा चेक तेजवानीने जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल केला, तो देखील वटलेला नाही. सदर जमीन 1200 ते 1500 कोटी रुपयांची आहे, मात्र अवघे 11,000 रुपये भरून सदर व्यवहार केला. मात्र अवघे 11,000 रुपये भरून सदर जमीन बळकावण्याचा प्रयत्न झाला. तेजवानीने 11,000 रुपयेच का घेतले, यासाठी तिचा उद्देश काय होता, यासाठी तेजवानीची चौकशी करायची आहे, असं सरकारी वकिलांनी कोर्टात सांगितलं आहे.
सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही AADESH JANATECHA अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज. AADESH JANATECHA अखबार और न्यूज चैनल देखना न भूलें. लाइक, शेयर और सब्सक्राइब करें.